नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त मजेत ना? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ आणि सकाळची छान अशी सुरुवात.
ते बा आले मागून बॉडीगार्ड. <laughs> ऐकतच नाही ते, उड्या मारतात अंगावरती. नेहमी तिला सोडायला जाणार रोडपर्यंत. ये माझ्यावर, इकडे इकडे ये, या इकडे. संरक्षक आहे तिचे. रात्री पण आली काय ना, धावत धावत जाणार. तर मुलगी गेली ऑफिसला. बघा इथून आम्ही आलो, हा माझ्या घराकडे जाणारा रस्ता. तर आता आपण चाललो रिटर्न घरी. इकडचा परिसर बघा, इकडे बिल्डिंगी बिल्डिंगी आहेत अशा. आणि हा रोड जातो स्टेशन साईडला. आणि हे बघा कसे धावतंय थंडी वाऱ्याचे. ओय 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 ओय, ए, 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 लाडात आलं बघ. बघा स्नेक प्लांटचं पान भेटलं मला, इथे होतं रस्त्यात, आडवं पडलं बिचारं. ते एक घेतलं मी हे. आणि याला आपण पाण्यात ठेवू किंवा जमिनीत लावू, बघू आता कसं काय ते. तर सकाळी सकाळी आपल्याला एक वृक्ष मिळाला आहे आणि त्याची आज आपण लागवड करणार आहे. असं रस्त्यात चालता चालता इथे गाव आहे ना, त्याच्यामुळे काही नाही का दिसत असतं. तरी मागे तुम्हाला फुलं पण दाखवली होती, त्याची पण वेल घेतली. आपण प्रयत्न करून बघूया ती जगते का वेल. किती सुंदर फुलं आहेत बघा, आणि त्याला अशी फळं आलेली आहेत. फळं आहे की कळ्या आहेत वाटतं या. तर आपण आजचं हे वृक्षारोपण करूया आजचं. चला. आणि मी खुश आहे. आणि आता मला चालता चालताना अजून एक नवीन झाड दिसलं, तर तुम्हाला मी दाखवते. बघून खूप आनंद वाटला. तर ते काढण्यासाठी खूप प्रयत्न करावा लागेल मला. चला तर तुमच्याशी शेअर करते. हे बघा केळीचं झाड, म्हणजे काय आहे माहिती आहे, केळ, इथे केळीचं झाड. आता मी कोयतं वगैरे काय आणलं नाही, त्यामुळे मी रानात काय हात घालू शकत नाही. पण इथे हे बाजूच्या बंगल्यावाल्याने ना सगळी झाडं तोडून टाकली आजूबाजूची केळीची वगैरे. तर इथे फेकलं होतं, तर ते मूळ असणार इथे, त्या मुळामध्ये ते रुजून आलेलं आहे, म्हणजे जिवंत झालेलं आहे कोंब. तर त्याला आपण घरी नेऊन जीवनदान करू. तर आता मला घरी जाऊन कोयता आणावं लागेल. थोडंसं मी राऊंड मारते आणि नंतर मग जाते. ठीक आहे, चला. नाजूक सुंदर. हे बघा अशी केळीची झाडं त्यांनी कापून टाकली. हे बघा, हे अशी केळीची झाडं कापून टाकली. तर गेल्या टायमिंगला पण असंच केळीचा खांब होता आणि त्याला ते केळीचं झाड आलं, तर त्याला मी घेऊन गेले. तसंच तिथे रुजून आलं आहे. माऊलीच्या वारी विठ्ठला, पांडुरंग पांडुरंग, काय तुझी माया सांगू श्रीरंगा.
गवत शेती भात कापून झालं आहे आणि त्याचं गवत आहे. खूप वर्षानंतर दिसलं असं गवत, बघू शकता. भोलेनाथ सकाळी सकाळीच दर्शन घ्या भोलेनाथचं. ओम नमः शिवाय. बऱ्याच वेळा मी दाखवलं आहे व्हिडिओमध्ये. आणि देवाचं काय दर्शन सकाळी सकाळी होतं ते तुमच्याशी शेअर केलं. मंदिरात तर जाऊ शकत नाही कारण आंघोळ नाही केली आपण. तर हे बघा अजून एक झाड दिसलं आहे, रानटी आहे पण आपल्या मुंबई नर्सरीमध्ये ना हे शोसाठी म्हणून विकलं जातं, बघू शकता. तर ते पण मी आता घेऊन जाणार आहे आणि कुंडीत लावणार आहे. चला तर हे बघा मुंबईमध्ये कुंडीमध्ये ना हे मिळतं शोचं झाड.
तर मंडळी मी घरी गेल्याने कोयता आणला आणि आपल्याला या झाड काढायचं आहे, तर ते मी आता सुरुवात करते.
बुंदा त्याला या आलाय पण काढते मुश्किल आहे, कारण तुटलं ना तर ते जगणार नाही आहे. त्याच्यामुळे काय बघूया निघतं काय, मला तर वाटत नाही निघणार, कारण ते खूप डीपमध्ये त्याचं मूळ गेलेलं आहे आणि हे तुटता तुटणार नाही, खूप जाड आहे केळीचा बुंदा खालचा, बघू शकता हे बघा त्यालाही असं आलेलं आहे. तर बघते प्रयत्न करून, तोडून का फायदा नाही ना, त्याचं मूळ यायला पाहिजे. तर हे बघा मंडळी फायनली काढलं, पण इथे खालून तुटलं आहे. आता हे जगतं की नाही माहीत नाही, पण आपण त्यांना जीवनदान द्यायचा प्रयत्न करूया. ठीक आहे. एवढं सुंदर कोवळं कोवळं झाड. तर ते इथे कसं रान पेटवलं असतं ना तर हे मेलं असतं. तर काही दिवसांनी हे सगळं सुकलं ना की इकडचे गाववाले आहेत ना सगळं पेटवून देतात रान, मग हे पण जळलं असतं. तर ह्याला जगायचं असेल म्हणून देवाने मला हे दाखवून दिलं. तर बघू आता आपण प्रयत्न करून लावूया. चला तर मग, चला तर मंडळी केळीचं झाड काढलं, घरी ठेवलं आणि आता चालले लाकडं आणायला, जमा करायला. तशी साईडला लाकडं वगैरे पडलेली असतात, कुठे छोटी छोटी असतील तर मी जमा करून आणते. पण इथे पण पडली आहेत, पण ते खूप मोठी मोठी आहे, ते काय मला तोडता येणार नाही, त्याच्यामुळे मी काय घेऊ शकत नाही. चला पुढे जाऊया मग.
तर मंडळी बघा एवढी लाकडं जमा केली आहेत. चल ये, आले आले एवढी लाकडं मिळाली, म्हणजे खूप भरपूर लाकडं आहेत जमा करायला. म्हणजे कोयतं मंडळी ही बघा मी टपात लाकडं भरली, एकदा मी घरी ठेवून आली आणि आता ही सेकंड टाईम घेऊन जाते. आणि बघा आमचा वाघ्या, कसं मी एकटी येते पण ह्यांची सेफ्टी मला खूप असते, कारण सगळे हे माझ्या मागून असतात, छोटी छोटी पिल्लं पण. म्हणजे कसं माणसांची भीती वाटते पण ह्यांची भीती नाही वाटत, कारण हे असल्यानं आपण सुरक्षित असतो. पण हे जर इथे माणूस असेल जंगलामध्ये तर आपण सुरक्षित नाही राहू शकत. मी घराच्या बाहेर टोपली आणून ठेवली आहे, त्याच्यावर ही आणून टाकलेली, म्हणजे इथे असं ऊन लागले की सुकतील ना, थोडंसं दवाचं पाणी आहे आणि नंतर मग ह्याचे छोटे छोटे तुकडे होतील. म्हणजे कशी नारळाची हे असतात ना आपली नारळाची झावळ त्या टाईपमध्ये आहे, कुठलं तरी झाड आहे ते त्याचं आहे. हात बी सगळे काळेच आहेत लाकडाने. आणि सकाळी 6 वाजल्यापासून आम्ही बाहेर आहे आणि आता 8:15 वाजलेले आहेत. म्हणजे विचार करा, मी ते रानात मॉर्निंग वॉक केला, त्याच्यानंतर तिकडे थोडंसं राऊंड मारला निसर्गामध्ये, त्याच्यानंतर झाडं जमा केली आणि लाकडं जमा केली. आणि सकाळी सकाळचं किती असा आनंद मिळतो ह्या गोष्टीमध्ये करतेवेळी. आणि आता आपल्याला थोडंसं चहा पाणी वगैरे थोडंसं पिते, नाही तर झाडं लावायची आहेत. आता आपण जी झाडं काढली आहेत रानातून ती लावायची आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये 9 साडेनऊ होतील आणि त्याच्यानंतर पुढची घरातली कामं. चला तर मंडळी, आता आली आणि आमच्या घराच्या पाठीमागची बाजू आहे, बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये दाखवली. आणि इथून ही सूर्याची किरणं डायरेक्ट घरात येतात. तर तुम्हाला सूर्यदेवाचं नियमित दर्शन करत असे, तर म्हटलं आता पण तुम्हाला सूर्यदेवाचं दर्शन करते. तर सूर्यनारायणचं दर्शन घ्या.
खूप सुंदर असा प्रकाश पडला आहे, प्रकाशमय झालेला आहे. कारण आज मी सूर्यदेवाचं उशिरा दर्शन घेते आहे, कारण नेहमी सकाळी सकाळी सुरुवातीलाच निसर्ग आणि सूर्यदेवाचं आगमन मी दाखवत असते. आज मी कामात बिझी होती, तुम्हाला दाखवलंच, त्यामुळे आज सूर्यदेव उशिरा दिसतोय. ओम नमः शिवाय. चला तर मग लाल फुलांची जी वेल आणली ना ती हे भया कुंडीत लावली, कारण माझ्याकडे कुंड्या कमी आहे आणि खाली पण जागा पूर्ण भरलेली आहे, मागे पूर्ण भरलं आहे पॅसेज, जागाच राहिलेली नाही आहे. आणि त्याच्यामुळे ना ह्याच कुंडीत लावलं. हे ह्या कुंडीमध्ये हे फुलाचं झाड आहे, हे पण रानटी आहे, मी बऱ्याच वेळा तुम्हाला दाखवलं, म्हणजे रानातूनच आणलं आहे वेल. आणि त्याच्यावर हे आता कॉम्बिनेशन, दोघांचं कॉम्बिनेशन किती छान दिसतं बघा, लाल आणि पिवळं ते एकाच कुंडीत होतील. आता हे जगलं तर ठीक आहे, बघू, कारण याची फांदी जगते का बी जगते आपल्याला काय माहीत नाही ना, पण आपण प्रयत्न करतो आहे फांदी लावून त्यांना जगवण्याचा. चला तर मग. आणि हे जे झाड काढलं होतं ना, तुम्हाला दाखवलं, तिथून आणलं होतं रानातून, तर ह्या कुंडीत लावलं. ही छोटीशी कुंडी होती, तर बघू ह्याच्यात होतं की नाही. तर हे कसं छान वाटलं ना, रानातून आणलेलं, पण ते शो बहरलं तर खूप छान दिसणार. आणि तुम्हाला मी बोलली मुंबईमध्ये नर्सरीमध्ये हे झाड असतं विकायला, म्हणजे किती पैसे काढतात बघा, म्हणजे रानातून आणतात आणि असे विकतात. ठीक आहे, प्रत्येकाच्या पोटापाण्याचा प्रश्न असतो. किती बहरलेली आहे, मी दाखवलंच नव्हतं तुम्हाला ना. तर हे बघा खूप सुंदर अशी खूप कळ्या आल्या त्या रातराणीला, आणि सुगंध पण इतका सुंदर येतो आहे ना, म्हणजे फुलली नाही आहे तरी पण त्या कळ्यांचा सुगंध सुटला आहे आणि संध्याकाळी खूप छान सुगंध येतो. आणि तुम्हाला माहिती आहे रातराणीचा खूप छान सुगंध येतो. अशी आपली ही रातराणी बहरलेली आहे. तुम्ही माझी ही बघा तुळस बघा किती हिरवीगार आणि मस्त बहरलेली आहे. आणि मी इथे आल्यावर लावली आहे. आता ही 3 महिन्यामध्ये एवढी मोठी तुळस झाली. राहिलं आहे आपलं आता केळीचं झाड. तर आज आपण केळीचं झाड, ह्या झाडाला, केळीच्या झाडाला जीवनदान देऊ. चला तर मग. तर मंडळी फायनली मी केळीचं झाड लावलं आहे आणि त्याला जीवनदान दिलेलं आहे. पण माझ्या कंपाऊंडच्या बाहेर लावलं आहे, कारण माझ्या कंपाऊंडच्या आतमध्ये आता जागाच नाही आणि केळीला खूप जागा लागते. नंतर नंतर नवीन नवीन कोंब येतात आणि मग कोंब आले का मग त्याला जागा लागते. मी ते बाहेर लावलं आहे आणि बघू शकता किती छान वाटतंय, सूर्याची किरणं पडली आहेत. कसं आहे ना मंडळी, मी हे तर माझं घर स्वतःचं नाही आहे, भाड्याचं आहे, भाड्याच्या घरामध्ये राहते. तरी पण मी झाडं लावण्याचा जो माझा आनंद आहे तो मी इथे घेत आहे, कारण इथे जागा आहे, तसा परिसर आहे, थोडंफार आपण झाडं भाजीपाला उगवू शकतो, त्याचा प्रयत्न करत आहे. पण नंतर भाड्याच्या रूममध्ये कधीतरी आपल्याला खाली करावं लागेल आणि मग ही मोठी मोठी झाडं होणार, ते आपल्याला टाकून जायला पण आपल्याला जीवावर काळ येतो, मग एक जीवावर काळ येणार. पण मी हा असा विचार करते की माझ्यानंतर जो कोणी
पण मग मी गेल्यानंतर माझ्यानंतर इथे जर कोणी राहायला आलं तर तो किती खुश होईल झाडं बघून, फुलं बघून, फळं बघून. त्या तो आनंद घेणार आणि आनंद घेणार आणि आपण लावली आहेत ना, मग आपल्याला पण त्याचा एक आशीर्वाद मिळणार त्या लोकांचा की बाबा कोणी लावली आहे त्याचं भलं करो. तर असे मी विचार करते.
मी करते ते माझं यूट्यूब मार्फे ते जिवंत राहते. म्हणजे समजा म्हणजे मी बोलते वेळी चुकते तर तेवढा मला प्रॉपर बोलता येत नाही. आणि माऊंची मध्ये मध्ये मारामारी बघा कशी चालू आहे, त्याच्यामुळे मी अडखळली जाते, त्यांच्याकडे लक्ष असतो बोलण्यामध्ये, तर तुम्ही समजून घ्या. चला तर मग आता पुढची कामं, आता वृक्षारोपण झालं, लाकडं जमा करून झाली, आता पुढची कामं आपली वाट बघतायत आणि आता पुढचं काम सुरुवात करते आणि पुढे काय काय दाखवण्यासाठी.
तर आता इथे मी घावणे करायला घेतले आहेत, खूप भूक लागली आहे, कारण आता घावणे काढूया, नाश्ता करून घेऊया. तर लाकडं वगैरे घेऊन आली तेव्हा मी फक्त चहाच प्यायले, काही खाल्लं नव्हतं.
तर फायनली आपले घावणे तयार झाले आहेत आणि काकी पण आले आहेत. आता आम्ही सगळेजण चहा पितो, खूप भूक लागलेली आहे. पडत नाही नारळ. तर काकी घावणे खात आहेत. कसे झाले काकी घावणे?
मस्त झालं.
आणि ह्या दुसऱ्या काकी, या दोघी माझ्या मैत्रिणी आहेत, ओल्ड वुमन. आता तुम्ही टीव्हीवर दिसणार.
तर मस्त दोघींच्या गप्पा रंगल्या आहेत आणि काकी चहा पियत आहे. तर त्या दुसऱ्या काकी आहेत ना, त्या अगोदर चहा पिऊन मोकळ्या झालेल्या आहेत, त्याने का जास्त एकच घावना खाला.
तर मंडळी स्नेक प्लांटचं मी पान दाखवलंच नाही तुम्हाला काय केलं ते, तर मी काय लावलं नाही, विसरून गेले, खिशातच राहिलं स्वेटरच्या. आता लक्षात आलं तर म्हटलं दाखवूया. तर त्याला मी पाण्यातच ठेवते. गेल्या टाईमला तुम्हाला दाखवलं ना, हे बघा गेल्या टाईमला मी दाखवलं ना पाण्यात ठेवलं आहे, तर ह्याच्यामध्ये टाकून ठेवते, उद्या लावू. हे पाण्यात नाही, हे पाण्यात नाही होणार, कारण हे कोवळं पान आहे ना, त्याच्यामध्ये हे पाण्यात नाही कोंब फुटणार, ह्याला मातीचंच घालावं लागेल. आता काहीतरी डबा बिबा शोधावा लागेल आणि माती वगैरे आणून मग त्याला लावावं लागेल. तर आजचा एक दिवस ह्याच्यात पाण्यात ठेवून देते. चला तर मग हे बघा पाण्यात ठेवलं. जेवणाची सुरुवात, वांगा आणि बटाटा, वांगा आणि ते कांदा टॅमॅटो फ्राय करायला ठेवला आहे, चांगला फ्राय करते. तर हे बघा वांग्या बटाट्याची भाजी फोडणीला घातली आहे. आज माझी आते बहीण येणार आहे, मागे आली होती. जर माझा जुना व्हिडिओ बघितला असेल तर ती माझ्याकडे आली होती, 2 दिवस होती राहायला. आता येते आहे दुपारी जेवायला, बघू आता किती दिवस राहते, तुमच्याशी शेअर करेनच. चला आता भाजी शिजली की झालं आपलं काम. मी रेसिपी शेअर केली नाही कारण का याची रेसिपी अगोदर दाखवलेली आहे. बघा छान असा कलर आलेला आहे. तर आपल्याला सुकी वाफेवर शिजवायची आहे. माझी बहीण आली आहे, आम्ही रोडला गेलो होतो बाजारात, बाजारात फिरून आलो आहे. खूप सुंदर असं चांदमामा आलेले आहेत आपले.